श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय आठवा. श्री स्वामी चरित्र सारामृत अष्टोध्याय. श्री गणेशाय नम. जय जयाची सुखधामा, जय जयाची परब्रह्मा, जय जय भक्तजन विश्रामा. अनंत वेशा अनंता तुझ्या कृपेने करोन. अल्प वर्णिले स्वामी चरित्र, पुढे कथा सुरस अत्यंत वदविता तू दयाळ. मागील अध्यायाच्या अंती विष्णुबुवा ब्रह्मचार्याप्रती चमत्कार दावित यती ते चरित्र वर्णिले. अक्कलकोटी वास केला, जन लाविले भजनाला, आनंद होतेसी सकला, वैकुंठासम नगरी ते. राजे निजाम सरकार, त्यांच्या पदरी दप्तरदार, रायबहादूर शंकरराव नामक. 6 लक्षांची जहागीर त्याप्रती, सकल सुखे अनुकूल असती. विपुल संपत्ती संतती, काही कमती असेना, परी पूर्ण कर्म अगाध. तया लागला ब्रह्मसंबंध, उपाय केले नानाविध, परी बाधा न सोडी, संबंध बाधा म्हणोनी. चैत्र न पडे रात्रंदिन, केले शरीर सुकून, गोड न लागे अन्नपाणी, नावडे भोगविलास. सुखोपभोग कैचा त्यास, निद्रा न येची रात्रंदिवस. चिंतानले पोळले, केली कित्येक अनुष्ठाने, तशीच ब्राह्मण संतर्पणे, बहुसाल दिधले दाने. आरोग्य व्हावे म्हणोनी, विटले संसार सौख्यासी, त्रासले या भवयायासी, कृष्ण वर्ण आला शरीरासी. रात्रंदिन चैन नसे, विधीने लेख भाली लिहिले, तो न चुके कौणाला, तदनुसार प्राणिमात्राला भोगणे प्राप्त असे की. कोणा लागे जावे शरण, मजवरी कृपा करील कोण, सोडवील व्याधीपासून, ऐसा कोण समर्थ. मग केला एक विचार, प्रसिद्ध क्षेत्र श्री गाणगापूर, येथे जाऊन अहोरात्र दत्तसेवा करावी. ऐसा विचार करोनी तात्काळ आले त्या स्थानी. स्वतः बसले अनुष्ठानी, व्याधी दूर व्हावया. सेवा केली बहुवस, ऐसे लोटले 3 मास. एके रात्री तयास स्वप्न दृष्टांत झाला, अक्कलकोटी जावे तुवा, तेथे करावी स्वामी सेवा. यतिवचनी भाव धरावा, तेणे व्याधी जाय दुरी. शंकररावांची भक्ती स्वामी चरणी काही नव्हती, म्हणून दृष्टांतावरती गाणगापूर न सोडिले. ते तेथेच राहिले, आणखी अनुष्ठान आरंभिले. पुन्हा तयांसी स्वप्नी पडले, अक्कलकोटी जावे तुवा. हे जाणोनी हित गोष्ट, मानसी विचारून शेवटी. त्वरित आले अक्कलकोटी, प्रिय पत्नी सहित. अक्कलकोट नगरात शंकरराव प्रवेशत, तो देखिले जन समस्त, प्रेमळ भक्त स्वामींचे. स्वामी नाम वदित वाचे, कीर्तन स्वामी चरित्रांचे, पूजन स्वामी चरणांचे, आराध्याय दैवत स्वामीच. तया नगरीच्या नरनारी, कामधंदा करिता घरी, स्वामी चरित्र परस्परी, प्रेम भाव सांगती. कित्येक प्रांत स्नाने करुनी, पूजा द्रव्य घेऊनी, अर्पावया समर्थ चरणी, जाती अति त्वरेने.
महाराष्ट्र भाषा उद्यान पद्मकुसुमे निवडोन. शंकर विष्णू दोघे जण स्वामी चरित्र पूजिती. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त अष्टोध्याय हा गोड व्हावा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभं भवतु. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 9वा. श्री स्वामी चरित्र सारामृत नवमोध्याय. श्री गणेशाय नमः. घरोघरी स्वामी कीर्तने नित्य होती ब्राह्मण भोजने स्वामी नामाची जप ध्याने अखंडित चालती. दिगंतरी गाजली ख्याती कामना धरुनी चित्ती बहुत लोक दर्शना येती अक्कलकोट नगरात. ब्राह्मण क्षत्रिय वैद्यादिक शूद्र आणि अनामिक पारसी यवन भाविक दर्शना येते धावोनी. यात्रेची गर्दी भारी सदा आनंदमय नगरी. साधू संत ब्रह्मचारी फकीर संन्यासी येती पै. किती वर्णावे महिमान जेथे अवतरले परब्रह्म ते नगरी वैकुंठधाम प्रत्यक्ष भासू लागली. असो ऐशा नगरात शंकरराव प्रवेशत. आनंदमय झाले चित्त समाधान वाटले. यात्रेची झाली दाटी कैसी होईल स्वामी भेटी ही चिंता उपजली चित्ती. मग उपाय योजिला. जे होते स्वामी सेवक त्यात सुंदराबाई मुख्य. स्वामी सेवा सकळीक तिच्या हस्ते होतेस. तियेची घेऊनी गाठी शंकरराव सांगती गोष्टी. करोनी द्याल स्वामी भेट तरी उपकार होतील. व्याधी दूर करावी म्हणूनी विनंती कराल स्वामी चरणी. तरी आपण लागुनी द्रव्य काही देईन. बाईसी द्रव्यलोभ पूर्ण आनंदले तियेचे मन. म्हणे मी इतुके करीन 2000 रुपये द्याल की. ते म्हणती बाईस इतुके कार्य जसे करिसी तरी 10,000 रुपयांसी देईन सत्य वचन हे. बाई विस्मित झाली अंतरी ती म्हणे हे सत्य जरी. तरी उदक घेऊन करी संकल्प आपण सोडावा. शंकरराव तैसे करीती बाई आनंदली चित्ती. म्हणे मी प्रार्थुनिया स्वामीप्रती कार्य आपुले करीन. मग ऐसे एके दिवशी यती बसले होते आनंदवृत्ती. शंकररावास दर्शन घेती भावचित्ती विशेष. बाई स्वामींसी बोलले वचन हे गृहस्थ थोर कुलीन. परी पूर्वे कर्मे या लागून ब्रह्मसंबंध पीडितो. तरी आता कृपा करुनी मुक्त करावे व्याधीपासुनी ऐसे ऐकता वरदानी. समर्थ तेथुनी उठले चालले गावाबाहेर. आले शेख नुराचे दर्ग्यावरी शंकररावही बरोबरी त्या स्थळी पातले. यवन स्मशानभूमीत आले यतिराज त्वरित. एका नूतन खाचेत निजले छाटी टाकुनी. सेवेकरी शंकरराव वासी म्हणली लीला करून येसी. चुकविले तुमच्या वर्णासी निश्चय मानसी धरावा. काही वेळ गेल्यावर उठली समर्थांची स्वारी. शेख नुराचे दर्ग्यावरी येऊन पुढे चालले. शंकरराव तया दिवशी खाना दिधला फकीरांसी. आणि शेख नुरासी दर्ग्यासी एक कफनी चढविली. मग काही दिवसे लोटत स्वामी राज आज्ञापित. बारीक वाटुनी निंबपत्र 10 मिरे त्यात घालावी. ते घ्यावे हो औषध तेणे जाईल ब्रह्मसंबंध. जाहला स्वामी राजवैद्य व्याधी पळे आपणाची. स्वामी वचनी धरुनी भाव औषध घेती शंकरराव. तयासी त्याला अनुभव 10 दिवस लोटले. प्रकृतीस आराम पडला राव गेले स्वनगराला. काही मास लोटता तयाला ब्रह्मसंबंधे सोडिले. मग पुन्हा आनंद ऐसी दर्शना आले अक्कलकोटासी. घेऊनी स्वामी दर्शनासी आनंदित जाहले. म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये देईन 10 सहस्र. ऐसा केला निर्धार त्याचे काय करावे. महाराज आज्ञापित गावाबाहेर आहे मारोती. तेथे चुनेगच्ची निश्चित मठ तुम्ही बांधावा. ऐशिया एकांतस्थानी राहणार नाही कोणी. ऐसी विनंती स्वामीचरणी कारभारी करिताती. परी पुन्हा आज्ञा झाली मठ बांधावा त्याच स्थळी. भुजंगादिक मंडळी दाखविली जागा तयांनी. सर्वानुमते तेथेच मठ बांधिला चुनेगच्ची. कीर्ती शंकररावांची अजरामर राहिली. अगाध स्वामीचरणी तयांचा न लागेची पार. परी गंगोदक पवित्र अल्प सेवेता दोष जाती. श्रवणी धरावा आदर तेणे साधती इह परत्र. जे झाले स्वामी किंकर विष्णु शंकर वंदित त्या. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत. सदा परिसोत भाविक भक्त नवम अध्याय हा गोड व्हावा. श्री स्वामी चरणामस्तु. श्रीमस्तु. शुभं भवति. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 10वा. श्री स्वामी चरित्र सारामृत दशमोध्याय. श्री गणेशाय नमः. गाठी होते पूर्वपुण्य म्हणून पावलो नरजन्म. याचे सार्थक उत्तम करणे उचित आपणा. ऐसा मनी करुनी विचार आरंभिले स्वामी चरित्र ते शेवटासी नेणार. स्वामी समर्थ असती पै हावेरी नामक ग्रामी. यजुर्वेदी गृहस्थाश्रमी बाळप्पा नामे द्विज कोणी राहते होते आनंदे. संपत्ती आणि संतती अनुकूल सर्व तयांप्रती. सावकारी सराफी करीती जनी वागती प्रतिष्ठित. 30 वर्षाचे वय झाले संसाराला उबगले. सद्गुरुसेवेचे दिवस आले मती पालटली तयांची. लटिका अवघा संसार यामाजी नाही सार. परलोकी दारापुत्र कोणी नये कामते. इहलोकी जे जे करावे परलोकी त्याचे फळ भोगावे. दुष्कर्माने दुःख भोगावे सत्कर्मे सौख्य पाविजे. बाळप्पाचे मनात यापरी विचार येते. सदा उद्विग्न चित्त व्यवहारी सौख्य वाटेना. जरी संसार वर्तती तरी मनी नाही शांती. योग्य सद्गुरू आपणाप्रती कोठे आता भेटेल. याची विचार रात्रंदिन चित्तासे न होये समाधान. तयांप्रती सुस्वप्न तीन रात्री एक पडे. पंचपक्वान्ने सुवर्ण ताटी भरोनी आपणा पुढे येती. पाहोनिया ऐशा गोष्टी उल्हासले मानस. तात्काळ केला निर्धार सोडावे सर्व घरदार. मायापाश दृढतर विवेक शस्त्रे सोडावा. सोलापुरी काम आम्हासी ऐसे सांगून सर्वत्रांसी. निघाले सद्गुरू शोधासी घरदार सोडिले. मुरगोड ग्राम प्रख्यात तेथे आले फिरत फिरत. तेथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले. ते ईश्वरी अवतार लोका दाविले चमत्कार. तयांचा महिमा अपार वर्णू केवी अल्पमधी. स्वामीचरित्र वर्णिता चिदंबर दीक्षितांची कथा. आठविले ते वर्णिता सर्व दोष हरतील. महायात्रा संकल्पने करून जन निघती घराहून. परी मार्गी लागल्या पुण्यस्थान स्नान दान करिताती. महायात्रा स्वामीचरित्र ग्रेत कर्मिता मी किंकर. मार्गी लागले अतिपवित्र चिदंबराचे पुण्यस्थान. तयांचे घेऊनी दर्शन पुढे करावे मार्गक्रमण. श्रोती होऊनी सावधान श्रवणी सादर असावे. मुरगोडी मल्हार दीक्षित वेदशास्त्री पारंगत. धर्मकर्मी सदा रत ईश्वरभक्त तैसाची. जयांची ख्याती सर्वत्र विद्याधनाचे माहेर. अल्पितपणे संसार करुनी काळ क्रिमिताती. परी तया नाही संतती. म्हणूनिया उद्विग्न चित्ती मन शिवाराधन करीती. कामना चित्ती धरोनी 12 वर्षे अनुष्ठान. केले शंकराचे पूजन सदाशिव प्रसन्न होऊन. वर देता तयांस तुझी भक्ती पाहून. संतुष्ट झाले माझे मन मीच तुझा पुत्र होईन भरवसा पूर्ण असावा. ऐकोनिया वारसी आनंदले मानसी वार्ता सांगता कांतेसी. तीही चित्ती तोषली तेहीची झाले गर्भधारण. आनंदले उभय तयांचे मन जो साक्षात उमारमण तिच्या उदरी राहिला. अनंत ब्रह्मांड ज्याच्या उदरी इच्छा मात्र घडी मोडी. तो परमात्मा त्रिपुरारी गर्भवास भोगीत. नवमास करिता भरता पूर्ण कांता प्रसन्नवली पुत्ररत्न. मल्हार दीक्षित जे आनंदून संस्कार केला यथाविधी. चिदंबर नामाभिधान ठेविलिया तया लागून. शुक्लपक्षीय शशीसमान बाळ वाढू लागले. प्रत्यक्ष शंकर अवतरला करू लागला बाललीला. पाहुनी जनी जनकाला कौतुक अत्यंत वाटतसे. पुढे केले मौजी बंधन वेदशास्त्र झाले निपुण. निघंट शिक्षा व्याकरण काव्य ग्रंथ पढविले. एकदा यजमानाच्या घरी व्रत होते गजगौरी. चिदंबर तया अवसरी पूजलागी आणिले. मुक्तिकेचा गज करून पूजा करीती यजमान. यथाविधी सर्व पूजन दीक्षित त्यांसी सांगती. प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणता गजासी प्राण येऊनी तत्त्वता चालू लागला हे पाहता विस्मित झाले यजमान.
बाळपणी ऐसी कृती पाहुनी सर्व आश्चर्य करीती. हे ईश्वर अवतार म्हणती सर्वत्र ख्याती पसरली. ऐसी लीला अपार दाखविती चिदंबर. प्रत्यक्ष जे का शंकर जगद्गुरुरार्थ अवतरले. असो पुढे प्रौढपणी यज्ञ केला दीक्षितांनी. सर्व सामग्री मिळुनी द्रव्य बहुत खर्चिले. तया समयी एके दिनी ब्राह्मण बसले भोजनी. तूप गेले सरुनी दीक्षितांना ते समजले. जले भरले होते घट तयांसी लाविता अमृतहस्त. हे घृत झाले समस्त आश्चर्य करीत सर्वजन. तेव्हा पुणे शहरामाजी पेशवे होते रावबाजी. एके समयी ते सहजी दर्शनातले पातले. अन्यायाने राज्य करीत दुसऱ्यांचे द्रव्य हरीत. यामुळे जन झाले त्रस्त दाद त्यांचा लागेला. तयांनी हे ऐकून मुरगोडी आले धावून. म्हणती दीक्षितांसी सांगून दाद आपली लावली. रावबाजींसी वृत्तांत कर्णोपकर्णी झाला श्रुत. म्हणती जे सांगितले दीक्षित ते अमान्य करवेना. मग दीक्षितांसी निरोप पाठविला आम्ही येतो दर्शनाला. परी आपण आम्हाला त्वरित निरोप देईजे. ऐसे सांगता दीक्षितांप्रती. तये वेळी काय बोलती आता पालटली तुझी मती. त्वरित मागसी निरोप कोपला तुजवरी ईश्वर. जाईल राज्यलक्ष्मी सर्व वचनी ठेवी निर्धार. निरोप तुझ दिला असे सिद्धवाक्य सत्य झाले. रावबाजीचे राज्य गेले ब्रह्मावर्ती राहिले परतंत्र जन्मभरी. एके समयी अक्कलकोटी दीक्षितांच्या निघाल्या गोष्टी. तेव्हा बोलले स्वामी यती आम्ही त्या ते जाणतो. यज्ञसमारंभाचे अवसरी आम्ही होतो त्यांच्या घरी. तूप वाढवण्याची कामगिरी आम्हाकडे ते होती. लीलाविग्रही श्रीस्वामी तयांचे आगमन त्रिभुवनी. ते दीक्षितांच्या सदनी असतील नवल नसेची. महासिद्ध दीक्षित त्यांचे वर्णिले अल्पवृत्त. मुरगोडी बाळाप्पा येत पुण्यस्थान जाणुनी. तेथे ऐकिला वृत्तांत अक्कलकोटी स्वामी समर्थ. भक्तजनतारणार्थ यतिरूपे प्रकटले. अमृतासमान रसाळ कथा ऐकता पावन श्रोता वक्ता. करोनिया एकाग्र चित्ता अवधान द्यावे श्रोतेहो. पुढील अध्यायी कथन बाळप्पा करील जप ध्यान. तयांच्या भक्ती देखोन स्वामी कृपा करतील. भक्तजनांची माऊली अक्कलकोटी प्रगटली. सदा कृपेची सावली आम्हावरी करोते. मागणे हेची स्वामीप्रती दृढ इच्छा माझे चित्ती. शंकराची प्रेमळ प्रीती दास विष्णूवरी असोते. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत. सदा परिसोत प्रेमळ भक्त दशोऽध्याय हा गोड व्हावा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभं भवति.
श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 11वा. श्री स्वामी चरित्र सारामृत एकादशोध्याय. श्री गणेशाय नमः. मागले अध्यायी वर्णिले. बाळप्पा मुरगोडी आले, पुण्यस्थानी राहिले. 3 रात्री आनंदे तेथे कळला वृत्तांत. अक्कलकोटी साक्षात यतिरूपे श्रीदत्त. वास्तव सांप्रत करिताती तेथे आपुला मनोदया. सिद्धीस जाईल निःसंशय फिटेल सर्व देही संदेह. श्री सद्गुरु कृपेने. परी मुरगोडीचे विप्र बाळप्पासी सांगत गाणगापूर विख्यात महाक्षेत्र भीमातीरी तेथे आपण जावोनी. बसावे हो अनुष्ठानी श्रीगुरु स्वप्नी येऊनी सांगती तैसे करावे. मानला तयांसी विचार. निघाले तेथून सत्वर जवळी केले गाणगापूर. परमपावन स्थान ते कामना धरोनी चित्ती. सेवेकरी सेवा करीती तेथे वाहे भीमा नदी स्नान करीती भक्तजन. पुत्रकामना धरुनी चित्ती आराधिती नृसिंह सरस्वती. दरिद्री धन इच्छिती रोगी जन आरोग्य. कोणी घालती प्रदक्षिणा कोणी ब्राह्मण भोजना. कोणी करीती गंगास्नाना कोणी घालती नमस्कार. तेथील सर्व सेवेकरी नित्यनियमे दोन प्रहरी. मागोनिया मधुकरी निर्वाह करीती आपुला. बाळाप्पा तेथे पातले स्थान पाहुनी आनंदले. नृसिंह सरस्वती पाहुले प्रेमभावे वंदिले. प्रात:काळी उठोनी संगमावरी स्नान करोनी. जप ध्यान आटपोनी मागून येती गावात. सेवेकऱ्यांबरोबर मागोनिया मधुकरी. भोजनोत्तर संगमावरी परतोनी येती ते. माध्यान्ह स्नान करुनी पुन्हा बैसले जप ध्यानी. अस्ता जाता वासरमनी संध्यास्नान करावे. करोनिया संध्यावंदन जप आणि नामस्मरण. रात्र पडता परतोन ग्रामामाजी येती ते. बाळप्पा ते गृहस्थाश्रमी संतती संपत्ती सर्व सदनी. पराज्ञा ठावे नसे स्वप्नी सांप्रत भिक्षा मागती. सद्गुरु प्राप्त करिता सोडुनी गृहसुत कांता. शीतोष्णाची पर्वा न करिता आनंदवृत्ती राहती. पंचपक्वान्ने सेवित करीती येथे मागती मधुकरी. मिळती कोरड्या भाकरी उदरपूर्ती न होय. शीतोष्णाचा होय त्रास अर्धपोटी उपवास. परी तयांचे मानस कदा उदास नोहेचे. अय्याराम सेवेकरी राहत होते गाणगापुरी. त्यांनी देखुनी ऐसे परी बाळप्पासी बोलते. तुम्ही भिक्षा घेऊनी नित्य यावे आमच्या सदनी. जे जे पडेल तुम्हास कमी ते ते आम्ही पुरवूजी. बाळप्पासी मानविले. 2 दिवस तैसे केले. पोट भरोनी जेवले. परी संकोच मानसी. जाणे सोडिले त्यांच्या घरी मागोनिया मधुकरी. जाणोनिया संगमावरी झोळी उदकी बुडवावी. आणोनिया बाहेरी बैसुनी तेथे शिळेवरी मग खावे भाकरी. ऐसा नेम चालविला. ऐसे लोटले काही दिवस सर्व शरीर झाले कृश. निशिदिनी चिंता चित्तास सद्गुरु प्राप्तीची लागली. घरदार सोडिले वनिता पुत्र त्यागिले अतितर कष्ट सोशिले. सद्गुरु कृपा नोहेच.
हीन आपुले प्राक्तन भोग भोगवे दारुण. पाहावे सद्गुरुचरण ऐसे पुण्य नसेची. ऐसा विचार निशिदिनी येते बाळप्पाच्या मनी. तथापि कष्ट सोसुनी नित्य नेम चालविला. एक मास होता निश्चित स्वप्नी तीन यती मूर्ती. येवोनिया दर्शन देती बाळप्पा चित्ती सुखावे. 15 दिवस गेल्यावरी निद्रिस्त असता एके रात्री. एक ब्राह्मण स्वप्नाभितरी येवोनिया आज्ञापी. अक्कलकोटी श्रीदत्त स्वामीरूपे नांदत. येथे जाऊन त्वरित कार्य इच्छित साधावे. पाहोनिया ऐसे स्वप्न मनी पावले समाधान. म्हणती केले कष्ट दारुण त्याचे फळ मिळेल की. अक्कलकोटी त्वरित जावयाचा विचार करीत. तव तयासी एक पत्र शियेखाली सापडले. त्यात लिहिले एक वळ करू नये उतावळी. ऐसे पाहून त्यावेळी विचार केला मानसी. आपण केले अनुष्ठान परी ते जाहले अपूर्ण. आणखी काही दिन क्रम आपुला चालवावा. मंग कोणी एके दिवशी बाळप्पा आले संगमासी. वृक्षातळी ठेवूनी वस्त्रासी गेले स्नान करवया. परतले स्नान करुनी सत्वर आले त्या स्थानी. वस्त्र उचलले खालुनी वृश्चिक एक निघाला. तयांसी त्यांनी न मारिले नित्यकर्म आटोपिले. ग्रामामाजी परत आले येले भिक्षेकारणे. त्या दिवशी ग्रामाभितरी पक्वान्न मिळाले घरोघरी. बाळप्पा तोषिले अंतरी उत्तम दिन मानिला. अक्कलकोटी जावयासी निघाले मंग त्याच दिवशी. उत्तम शकून तयांसी मार्गावरी जाहले. चरण चाली चलोनी अक्कलकोटी दुसरे दिनी. बाळप्पा पोचले येऊनी. नगरी रम्य देखिली. तेथे नृसिंह सरस्वती. यतिरूपे वास करीती. तेथे सर्व सौख्य नांदती. आनंद भरला सर्वत्र. तया नगरीच्या नारी कामधंदा करिता घरी. गीत गाऊनी परोपरी स्वामी महिमा वर्णिती. दूरदेशीची ब्राह्मण वैश्यादिक इतर वर्ण. स्वामी महिमा ऐकून दर्शना ते धावती. तयांची जाहली गर्दी यात्रा उतरे घरोघरी. नामघोषे ते नगरी रात्रंदिनी गजबजे. राजे आणि पंडित शास्त्री वेदांती येत. तैसे भिक्षुक गृहस्थ स्वामी दर्शना कारणे. कानफाटे नाथपंथी संन्यासी फकीर यती. रामदासी अघोरपंथी दर्शना येती स्वामींच्या. कोणी करिता कीर्तन गायन आणि वादन. कोणी भजनी नाचुनी स्वामी महिमा वर्णिती. तया क्षेत्रीचा महिमान केवी वर्णू मी अज्ञान. प्रत्यक्ष जे वैकुंठ भुवन स्वामी कृपेने जाहले. पुण्यपावन देखोनी नगरी बाळप्पा तोषिले अंतरी. पूर्वपुण्य तयांचे पदरी जन्म सार्थक जाहले. बाळप्पा होऊनी सेवेकरी स्वहस्ते करील श्रीचाकरी. ती मधुर कथा चतुरी पुढील अध्यायी परिसावी. जयांचा महिमा अगाध जो केवळ सच्चिदानंद. विष्णु शंकरी अभेद. मित्रत्व ठेवो जन्मभरी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संपत. श्रोते सदा परिसोत एकादशाध्याय गोड व्हावा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभं भवति.